भाऊ, त्या संदेशखालीचं जे प्रकरण आहे, जे पश्चिम बंगालमध्ये घडलं, तिथे ममता बानो बसलेली आहे, त्यामुळे ते सहज शक्य झालं. इथं आता एक हिंदुत्ववादी विचारांचं सरकार आहे महाराष्ट्रात, तर मुंबईत संदेशखाली होण्याची भीती तुम्हाला का वाटते?
नाही, संदेशखाली होण्याची भीती वाटत नाही, त्याची सुरुवात तिथून होत असते. सुरुवात तिथून होत असते. म्हणजे मी एक सोलापूरचं माझं 10-12 वर्षापूर्वीचं व्याख्यान आहे, ते यूट्यूबवर पण मी नेहमी असं सांगतो की श्रीनगर वगैरे आपण म्हणतो, पण ह्याची सुरुवात मदिनेपासून झालेली आहे. म्हणजे तुम्ही सोशिक असता, त्या सोशिकतेचा गैरफायदा उठवला जातो. नेहमी जेव्हा म्हणतात ना टॉलरन्स टॉलरन्स टॉलरन्स, त्या टॉलरन्सची एक दुसरी बाजू असते मित्रांनो. टॉलरन्स कधीपर्यंत असतो? जोपर्यंत तो मला फायदेशीर आहे तोपर्यंत. ज्यावेळेला मी शक्तिशाली होतो तेव्हा टॉलरन्स नको, आता मी म्हणेन ते. म्हणजे ग्रीक संस्कृती बुडाली याचं कारण असं होतं की ग्रीकांचे बुद्धिमंत होते, ते ग्रीक देवतांची टिंगल करायला लागले आणि हळूहळू रोमन कॅथलिकांची संख्या वाढत गेली. आणि जेव्हा रोमन कॅथलिक हल्ले करायला लागले तेव्हा कॉमन लोकांच्या लोकांना की हे दैवत आपलं स्वतःला वाचवू शकत नाही, हे आमचं काय करणार, त्याच्यापेक्षा आम्ही रोमन कॅथलिक होतो. लक्षात घ्या, निरो निरो म्हणजे फार सुंदर निरो फिडल वाजवत होता, आपण रोज ऐकतो बोलतो, बरोबर आहे. किती सहजगत्या शब्द गुळगुळीत कसे होतात बघा. की अमुक चाललं होतं, रोम जळत होतं आणि निरो फिडल वाजवत होता, पण निरो हा परवर्ट होता. लक्षात घ्या, निरो हा परवर्ट होता, तो काय करतोय ते लक्षात नव्हतं. पण ते ग्रीक बुद्धिमंत होते ना, ते निरोला कलासक्त राजा, बुद्धिमंत राजा म्हणून त्याचे पाढे वाचत होते. तुम्ही राहुल गांधीचं कौतुक ऐकता, बरोबर आहे ना? रघुराम राजन, सॅम पिट्रोडा, आणखीन मनमोहन सिंग हे राहुल गांधींचं कौतुक करतात की नाही, तसं त्यावेळेला निरोचं कौतुक करायचे. तो त्यांना हे द्यायचा, अनुदान द्यायचा, हे करायचा, त्याच्या बदल्यात हे त्याचं कौतुक करायचे, पण तो मेंटली परवर्ट होता. हे सांगितलं जात नाही, कसं लपवलं जातं लक्षात घ्या. आणि त्यामुळे रोमचं सगळं साम्राज्य बुडालं, त्याचं कारण ते आहे. पण त्याच्याबद्दल बोलायचं नसतं. आपल्याकडे ही नेहमी नॅरेटिव्ह कशाला म्हणतात, नॅरेटिव्ह हा शब्द आता हळूहळू मराठीत सेटल झालाय, पण नॅरेटिव्ह म्हणजे काय असतो? आणि हा त्यांना तो आपल्याकडे पण तेच आहे. लक्षात ठेवा, सीतेने लक्ष्मण रेषा ओलांडली होती, रावणाने नाही.
रावणाने लक्ष्मण रेषा ओलांडलेली नाहीये, पण आम्हाला रावण हा विलन दाखवायचा आहे म्हणून कथानक कसं फिरवलं जातं की रावणाने अपहरण केलं, रावणाने सीताहरण केलं. पण जोपर्यंत सीता लक्ष्मण रेषा ओलांडत नाही तोपर्यंत पुढचं रामायण होऊ शकत नाही. दुर्योधन दुःशासनाला विलन बनवले जातात, पण द्रौपदीला पणाला लावण्याचं पाप धर्मराजाने केलं होतं, युधिष्ठिराने केलं होतं. आम्ही त्या युधिष्ठिराला पाठीशी घालतो ना तेव्हा आपले गार्ड डाऊन होतात. त्यामुळे वस्तुनिष्ठ बघता आलं पाहिजे, बघता आलं पाहिजे. आणि इथे सगळा फरक पडतो. संविधान बुडवणार, संविधान, अरे काय संविधान? म्हणजे मला काल कुठे एक फार छान विनोद वाचायला मिळाला, ते व्हॉट्सअपमध्ये हल्ली काय काय असं वाटतं, एका मित्राने मला दाखवलं. तो म्हणाला ते एअरपोर्टवर एक कुत्रा बाहेर आला, त्याच्या गळ्यात सोन्याचे दागिने वगैरे सगळे मढलेला होता. बाहेर सगळी कुत्री त्याच्यावर भुंकायला लागली. तेवढ्यात एकाने कोणीतरी ओळखलं, अरे हा आपला मोत्या आहे, 4-5 वर्ष गायब होता ना. म्हणून सगळे जवळ येतात, काय रे कुठे होता तू, काय आणि एवढं सोनं? दुबईहून आलो म्हणून. थोडं चांगला गुटगुटीत झालेला. तो दुबईला नाही म्हणून एकदा कारवामध्ये शिरलो गेलो, तिकडे खाण्यापिण्याची सगळी चैन हे ते. मग परत कशाला आला म्हणाला, नाही तिथे म्हणाला लोकशाही नाही, भुंकायचं स्वातंत्र्य नाही, परत आलो मग, परत आलो म्हणाला. आता CAA मध्ये मला ऍडजस्ट करून घेतील, इथलं नागरिकत्व मिळेल. तेव्हा हे जे बोलतात ना ते त्यांना ते बोलतात ते तरी काय कळतं का? मी कोल्हापूरला एका कार्यक्रमात होतो, तिथे तेच बोललो. पण हे जे सगळे बोलतात ना ते तुम्ही फूड ब्लॉग्स बघता, त्याच्यात काय काय गंमत असते, अमुक टाका हे इतकं मिलीग्रॅम, ते त्या अर्धा टीस्पून आणि अमुक तमुक सगळं असतं. पण एक वाक्य कॉमन असतं, कुठच्याही कोणाचाही फूड ब्लॉग्स घ्या, त्याच्यात एक वाक्य कॉमन असतं, स्वादानुसार नमक, चवीपुरते मीठ. फुले शाहू आंबेडकर हे चवीपुरतं मीठ आहे. हे मी कोल्हापूरला बोललो, आमचे चंद्रकांत दादा म्हणाले अहो भाऊ असलं बोलायची इथे कोणी हिंमत करत नाही. म्हटलं आहे की नाही सांगा म्हणा. म्हणजे पवारांना पाहिजे तेवढं मीठ जरा जास्त होतं, ह्याला नको तो मीठ कमी करतो. तसं आणि कोणी वाचलेला नसतो फुले शाहू आंबेडकर, किती लोकांनी वाचलेला असतो, पण ते बोलत राहायचं, फक्त बोलत राहतात आणि त्यांना माहिती नसतं फुले शाहू आंबेडकर. हो गोविंद पानसरे, मी 2-3 लोकांना असं म्हटलं काय तू बोलतोयस, पानसरे वाचलायस तू? पानसरे यांचं इतकं सुंदर एक पुस्तक आहे, त्याच्यात त्यांनी लिहिलंय की शोषक भांडवलदार ते कम्युनिस्ट होते, त्यामुळे शोषक महाचतुर असतात. शोषितांचा विचार मांडणाऱ्यांना ते आपले विचारवंत म्हणून घोषित करून टाकतात. मित्रांनो, मी जेव्हा नवीन पत्रकार होतो सुरुवातीच्या काळामध्ये, तेव्हा नवा काळ आणि मराठा ही दोन सामान्य जनांची पत्र वर्तमानपत्र म्हटली जायची. आणि कुठलाही कामगार युनियनवाला आमच्याकडे यायचा हक्काने, आम्ही त्याचं छापायचो. आणि त्यावेळेला हे सगळे कम्युनिस्ट समाजवादी हे लोकसत्ता महाराष्ट्र टाइम्सला भांडवलदारांचे पत्रकार मानायचे. आजचे सगळे तिथले संपादक पत्रकार हे कम्युनिस्ट आहेत. पानसरेंनी काय लिहिलं कळलं तुम्हाला? ही ते पोपटपंची करणाऱ्यांना पानसरे पण माहीत नसतो, पण पानसरे अमर रहे, पानसरे हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है. गधड्याने पानसरे पण वाचलेला नसतो, तो मी वाचलेला असतो. आणि त्यामुळे माझ्याशी हुज्जत करायला येत नाहीत. मुद्दा असा असतो ना की मला आता जो 2022च्या विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा मी त्या मुंबई तक चॅनेलवर होतो, त्या साहिल जोशी आणि त्याला म्हटलं अरे काय बोलताय तुम्ही, काय तो उद्धव ठाकरे म्हणतात माझा बाप पळवला, माझा पक्ष पळवला, ते आणखीन कोणतरी म्हणतात आमचे आमदार पळवले. अरे तुमचा अजेंडा मोदींनी, तुम्हाला पत्ता नाहीये. 80 कोटी लोकांना राशन फ्री, गॅस दिला, अमुक, हा लिबरल अजेंडा आहे. तुमच्याकडे अजेंडा कुठे राहिला सांगा, तुम्ही काय देणार आहे, काय देणार आहात तुम्ही? हे राहुल गांधी सांगतात की 1 लाख रुपया खाट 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 खाते में, पण समोर बसलेला एक त्याला विचारत नाही कौन से खाते में, ये खाता तुमने निकाला है, तेरे मनमोहन चाचा ने निकाला है, तेरा पप्पा राजीव गांधी ने निकाला है, तेरी दादी इंदिरा गांधी ने निकाला है, ये खाता निकाला किसने, खोला किसने? वो तो मोदी ने निकाला है ना. तो कम से कम इतना तो मान ले कि मोदी ने राहुल गांधी के लिए काम किया है. 29 या 34 में जब कभी राहुल गांधी प्राइम मिनिस्टर होगा और खट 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 खाते में 1 लाख रुपया डालेगा, इसके लिए मोदी ने अभी से खाते खोल कर रखे. आता हे बघितल्यावर पण हे तुमच्या समोर होतं ना, तो राहुल गांधी बोलतो, समोर बसलेला पत्रकार त्याला विचारत नाही तू खात्यात कुठच्या बघणार, ती खाती तू काढली का बाबा? किती साधी गोष्ट आहे बघा. आणि हा प्रश्न विचारण्याची एक तर हिंमत नसते किंवा अक्कल नसते.
हा प्रॉब्लेम आहे. आणि मग लोकशाही धोक्यात आहे, बरोबर. कोणाची लोकशाही धोक्यात आहे? कोणाची लोकशाही धोक्यात आहे? तुमची आणि आमची. मी तुम्हाला सांगतो, हा माझ 2019ला माझ्या पुस्तकाप्रमाणे निकाल लागले तर मुंबई मिररच्या संपादिका मिनल बघेल म्हणून होत्या, त्यांनी मला बोलवलं होतं, आमच्या सगळ्या एडिटोरियल स्टाफला तुम्ही शिकवा की तुम्ही सांगा, समजवा की हे अंदाज तुम्ही कसे काढले. तुम्ही त्यांना सुरुवातीला सांगितलं, मैं आपको समझाऊंगा जरूर, लेकिन स्टैम्प पेपर पर लिख देता हूं कि आपको कुछ समझेगा ही नहीं. तर ते म्हणाले, ऐसा क्यों बात कर रहे हैं आप? मतलब बिल्कुल समझाना मेरा काम है, लेकिन समझना आपका काम है, वो तो आपको करना नहीं है. आता किती सोपी गोष्ट असते. शेवटी त्यांना मी माझ्या पद्धतीत सोपं करून सांगितलं. म्हटलं एक बात है कि दुनिया 2019 में आ गई है, आप 99 में अटके हो, क्या कर सकते? तो म्हणलं कैसे? म्हटलं 99 मध्ये मी पहिल्यांदा लॅपटॉप तोशिबाचा घेतला होता, म्हणजे माझ्या बायकोने आणला होता अमेरिकेहून. त्याची मेमरी 4 GB होती आणि ती तेव्हा खूप वाटायची. म्हटलं आता मोबाईल आणि स्मार्टफोनमध्ये म्हटलं 400-500 GB आलेले आहेत. म्हटलं आजचा कुठला तरी ॲप त्या तोशिबाच्या त्या जुन्या लॅपटॉपवर डाउनलोड पण होणार नाही, आणि करायचाच असेल तर त्याची ओरिजिनल मेमरी सगळी डिलीट करावी लागेल. बिल्कुल उसी तरह से आपके दिमाग में जो कचरा भरा है वो पूरा डिलीट करना पड़ेगा, तब मैं जो बोलूंगा वो डाउनलोड होगा.
भाऊ, या नोटवर मला एक विचारायचं आहे की आता तुम्ही म्हणालात तो मोती कुत्रा आणि भुंकणं, त्याच्यावरून मला संजय राऊत आठवले पटकन नजरेसमोर. आणि तेच आहेत की जे राहुल गांधीची जास्त तारीफ करत असतात, हा? तर किमान महाराष्ट्रात तरी, बाकी ते उत्तरातले पत्रकार सोडून द्या.
नाही नाही, ते त्याच्या अर्थाने जरा एक जोड देतो की हा म्हणाल ते मला एक बोलवत नाहीत पत्रकार संघामध्ये, कारण <laughs> मी उफराटं बोलणार आहे. तर मला एकदा बोलवलं होतं, त्यांचे क्लास चालतात तिथे. मी त्या मुलांना म्हटलं तुम्ही फी भरून पत्रकार व्हायला क्लासला कशाला आलात? फ्री एज्युकेशन अवेलेबल आहे रस्त्यावर. घरातून बाहेर पडा, कुठलं तरी एक कुत्रं भुंकत असतं, बसस्टॉपवर जाऊन उभे राहा, तिथे दुसरं कुत्रं भुंकत असतं, बसमध्ये बसा, बांद्र्याहून दादरला उतरा, तिथे पण कुत्रं भुंकत असतं. हा भुंकला, तो भुंकला, तो करत करत 5 किलोमीटरहून कुत्रा भुंकत असतो. त्याला विचारायचं का भुंकतो रे? माहीत नाही, मागचा भुंकला.
मागचा भुंकतोय.
तुम्ही त्या रिमोटवर चॅनेल फिरवा, तेच भुंकत असतात. म्हणले हे शिकायला कशाला पाहिजे? अलीकडचा भुंकला तुम्ही भुंका, डोकं वापरायचंच नाही ना, हा प्रॉब्लेम आहे. तो म्हणतो ना की संजय राऊत, राज ठाकरेंनी बरोबर सांगितलं ना, अरे तुम्ही दाखवायचं बंद करा, तो बोलायचं बंद करेल. ते मी माझा निषेध केला त्या TV channel काय ते TV journalist association आहे, मी आमच्या मालवणी भाषेत त्याला हेडिंग दिलं होतं, गावात लगीन आणि कुत्र्याक बोवाळ, असे आमची आजी म्हणायची. म्हणजे गावात लग्न असतं, मग तो नवरा घोड्यावर बसून काय देव बघायला जातो किंवा त्याची मिरवणूक काढतात, पाहुणे येत असतात, गावात गजबज चालू असेल, लाऊडस्पीकर लागलाय, ताशा वाजत असतो, आणि ती गावात फिरणारी कुत्री असतात, त्यांना कळत नाही कोणावर भुंकू. सगळ्या चॅनेलची अवस्था तशी आहे, त्यांना कळतच नाही कशावर भुंकायचं कोणावर भुंकायचं. तर त्याला ते जो गोंधळ असतो त्याला मालवणीत बोवाळ म्हणतात, लग्न सराईतला. तर गावात लगीन आणि कुत्र्याक बोवाळ असं आमचे आजी म्हणायची. ही कोण काय करतोय कोणाला पत्ता नाही. तसं या लोकांचं झालेलं आहे, कोणाला पत्ता नाही. मी तुम्हाला सांगितलं ना मगाशी, दोन महिला आल्या आणि रामलल्लाची बायको विचारतात, अरे रामलल्ला म्हणजे बारकं पोर आहे.
संजय राऊतांना बरोबर माहिती आहे, कधी ते राहुल गांधींना पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून प्रोजेक्ट करतात. आता त्यांनी नवीन उमेदवार शोधलाय, उद्धव ठाकरे. तर उद्धव ठाकरेंना ते पंतप्रधान बनवूनच दम घेणार असं वाटतंय मला. कारण हेच उद्धवजी आहेत जे सत्तेत होते, मुख्यमंत्री होते, आणि ज्या पक्षाची सत्ता आहे, ज्या पक्षाचा मुख्य प्रमुख नेता, पक्षप्रमुख हा मुख्यमंत्री आहे आणि त्याच्या नाकाखालून त्याच्या 54 आमदारापैकी 40 आमदार निघून जातात. आता ह्याला काय म्हणायचं आपण? हे उद्धवजी एकेकाळी असंही म्हणाले होते की भारतीय जनता पक्षानं 25 वर्ष आम्हाला युतीत सडवलं. ही युती जी होती शिवसेना भाजपाची, तर खरोखर भाजपाने शिवसेनेचा हात पकडला, मग खांद्यावर बसले, मग डोक्यावर चढले, असं जो काही प्रोजेक्शन जे त्यावेळेला केलं गेलं.
नाही नाही, ते धांदरांचं खोटं बोललेलं आहे, ते कळतं तुम्हाला. साधी गोष्ट आहे की निकाल लागेपर्यंत प्रत्येक सभेमध्ये देवेंद्र, मोदी, शहा हे सगळे मुख्यमंत्री कोण तो सांगत होते, तुम्ही एकदाही ऑब्जेक्शन रेस केलं नाही. निकाल पूर्ण झाल्यानंतर देवेंद्रांनी 25 वेळ फोन केले, तुम्ही एकही फोन उचलला नाही. तर फोनच उचलला नाही तर मुख्यमंत्री पद देणार नाही तुम्हाला कळलं कसं? साधी गोष्ट आहे. आणि लक्षात ठेवा की त्यांनी नंतर पत्रकार परिषदेत सांगितलं, हो त्यांनी फोन केले मी उचलला नाही, मग तुम्हाला कळलं कसं?
एक साधा प्रश्न आहे हो, कुठच्याही शहाण्या निरागस मुलाला कळेल असं. तुम्हाला आणखीन एक असाच किस्सा सांगतो. मध्ये कुठचा तरी निकाल लागला होता आणि सुप्रियाताईंना त्या चॅनेलवरून विचारलं की असा असा निकाल आलाय, तुमचं म्हणणं काय? कॉपी पेस्टवर काय प्रतिक्रिया द्यायची? हे सुप्रियाताईंचं वाक्य, कॉपी पेस्टवर काय प्रतिक्रिया द्यायची? आणि मी आता माझ्या मतदारसंघात फिरते, मी ती बातमी बघितलेली नाही, ऐकलेली नाही. अरे मग कॉपी पेस्ट आहे कसं कळलं सांगा ना. असा प्रश्न त्या अँकरला पडत नाही. निर्बुद्धता किती आहे बघा, निर्बुद्धता किती आहे. पत्रकार हा चौकस असला पाहिजे, पत्रकार हा चौकस असला पाहिजे, त्याला शंका आल्या पाहिजेत. शंका येतच नाही त्यांना. दुधखुळी पोरं समोर बसवायची आणि मग ते सांगणार अमुक आहे तमुक आहे, मोदी असं म्हणाले होते, देवेंद्र तसं अरे तुम्ही म्हणाले त्याचं काय बोला ना, तुम्ही मोदीसारखा पंतप्रधान पाहिजे बोललेले आहात. तो भाग चालू राहतो. कसं असतं माहिती का, या कॉमन मॅन, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही निवडणुकांचा जेव्हा विचार करता, लोकशाही जेव्हा आपण म्हणतो तेव्हा लोकशाही प्रत्येकाची वेगळी असते. सामान्य माणसाची लोकशाही काय असते, या देशातला सामान्य मतदार कसा विचार करतो, मत कसं बनवतो हे तुम्हाला माहिती आहे का? इथे बसून AC केबिनमध्ये मला त्या जयपूर डायलॉगच्या कार्यक्रमाच्या वेळेला त्यांनी तेच विचारलं होतं की आप अंदाजा कैसे निकालते हो? तर म्हटलं मी या देशातल्या मतदाराला दारुड्याची बायको समजतो. तो दारुडा चार पैसे कमवत नाही, तीच बाई बिचारी कुठेतरी घरकाम करते, धुणी भांडी करते, काही नाही काही करून घर संसार चालवते, तो संसार चालवते. आणि अशा वेळेला हा निकम्मा नवरा ओरडाआरडा करतो, त्यालाही 5,000 रुपये दारू प्यायला देते, तो येऊन तिलाच मारतो, कधी कधी ती पण त्याला मारते, पण त्याला घराबाहेर काढत नाही, घरात ठेवते. मग वेल एज्युकेटेड वगैरे लोक असतील ते सांगणार आहे हा नवऱ्याचा काय उपयोग आहे, धक्के मारून बाहेर काढ त्याला. ती नाही काढत. याचं कारण त्याला बाहेर काढला तर चार गुंड वेळी अवेळी घरात घुसण्याची भीती असते, दाखवायला नवरा लागतो. 70 वर्षात या देशाच्या नागरिकाला हा देश अखंड ठेवायचा तर स्टेबल गव्हर्नमेंट लागतं. सगळ्यात मोठी प्रायोरिटी मतदान, जेव्हा मतदार करायला जातो तेव्हा त्याच्या आयुष्यातली सगळ्यात प्रायोरिटी असते स्टेबल गव्हर्नमेंट. हे जे सगळे पोपट बोलतात यांना 1980 साली इंदिरा गांधी परत निवडून आल्या, 2/3 मेजॉरिटी सांगतात, पण इंदिरा गांधींची स्लोगन किती लोकांना आठवते?
1980 साली दुसऱ्यांदा काँग्रेस पार्टी फुटली होती आणि इंदिराजी परत एकदा निवडून आल्या प्रचंड मतांनी. तेव्हा त्यांची स्लोगन होती, गव्हर्नमेंट that works, चलनेवाली सरकार. हे बहुमत जनता पार्टी घेऊन आली, पण ते सरकार चालवू शकले नाहीत. मी तुम्हाला चालवणारं सरकार देते एवढंच आश्वासन होतं. इंदिराजी 2/3 जिंकल्या, तुम्हाला कळेल क्यू तिसरी बार 400 पार. ह्याचं उत्तर इतकं सोपं आहे मित्रांनो, ह्याचं उत्तर इतकं सोपं आहे. आपण सुखवस्तू आहोत, आपण आपल्या घरात बसतो आणि विचार करतो. मी त्या टाइम्सच्या बिल्डिंगमध्ये होतो, त्या लोकांनी मला विचारलं मग अँटी इन्कम्बन्सी काय? म्हटलं ह्या कुठल्या तरी प्रोफेसरने काढला शब्द, तुम्ही पोपटपंची सुरू केली. म्हटलं आपण बसलोय, हा कुलाबा विधानसभा मतदारसंघ आहे, इथे कधी 30% जास्त मतदान होत नाही आणि लोकशाहीचा सर्वाधिक जास्त फायदा घेतलेले लाभार्थी ह्या कुलाबा मतदारसंघात राहतात, पण 30% जास्त मतदान होत नाही. आणि दुसरीकडे गडचिरोली आहे, नक्षलाईट एरिया आहे, गेलात तर मतदानाला गोळ्या घालू सांगतात, तरी 5-5 7-7 किलोमीटर उन्हातानात लोक चालत जातात, मतदान करतात. त्यांना काय मिळाले लोकशाहीत? काही नाही. एक ओळखपत्र मिळाले, एक ओळखपत्र मिळाले. ते ओळखपत्र म्हणजे आपण भारतीय आहोत, अभिमानाची गोष्ट आहे. तेवढ्यासाठी 5 वर्षातून ते मतदान करतात, त्यातून लोकशाहीची ओरिजिनल प्रक्रिया होते आणि जे चर्चा करतात ते 70% मतदानालाच येत नाही. कसा फरक आहे बघा. तर ती लोकशाही बुडते म्हणजे कोणाची? यांची. आणि ती बुडते म्हणजे काय? त्यांना म्हटलं, ते म्हणाले प्रो इन्कम्बन्सी अँटी इन्कम्बन्सी म्हणून तुम्हाला ह्या शब्दाचा अर्थच माहीत नाही. तर मी त्यांना सांगितलं, मी खेड्यात जातो, त्या महिमानगडच्या त्या दहीवडीच्या बाजारात आठवड्याचा बाजार असतो, बसने चालत सायकलने लोक येतात, संध्याकाळी परत जातात, 400-500 रुपये खिशात असतात. प्रत्येकजण आपल्याला लागणाऱ्या आठवड्याच्या वस्तू घेतो, घरातल्या सगळ्यांना लागणाऱ्या वस्तू घेतो, परत वेळच्या वेळी निघायचंय कारण बस चुकली, जीप मिळाली नाही, प्रॉब्लेम आहे. तो येतो आणि सगळे खुश असतात. That is pro incumbency. तर त्या संपादिकेने मला विचारलं, then what is anti incumbency? म्हटलं जा कुठच्याही मॉलमध्ये, त्या मॉलच्या गेटवर उभं राहायचं आणि बाहेर येण्याला विचारलं, काय घेतलं रे? नाही नाही, काय नाही, काय नवीन आलेलं नाही. म्हणजे माझ्या खिशात पैसे खोळखोळत आहेत म्हणून मी मॉलमध्ये जाणार आणि नवीन काय घेण्यासारखं नाही म्हणून परत बाहेर पडणार. That is anti incumbency. म्हणजे तुमच्या घरात आहेत त्या वस्तू सगळ्या चांगल्या आहेत, पण तरी काहीतरी नवीन आलंय का म्हणून तुम्ही तुमच्या श्रीमंतीचं प्रदर्शन करायला जाणार आणि त्यामुळे घरात आहे ती वस्तू ही नको आहे तुम्हाला.
बरोबर आहे? मॉलमध्ये बघा जाऊन तुम्ही, रिकामी फिरणारी माणसं भेटतील तुम्हाला.
बरोबर आहे भाऊ. मला ऍक्च्युली हा हा
नाही नाही, ऐक जरा, त्याच्या पुढे गंमत तीच आहे की तेवढं जे होतं तिथे तुम्हाला कळतं की तुम्हाला मोदीचा कंटाळा आलाय, पण गाव जाणारे, गावच्या आठवडा बाजारात जाणारे 90-95% लोक आहेत आणि त्यांना तो गाव हाच त्यांचा त्या बाजार तोच मॉल असतो, कारण ते गरजेवर जगतात आणि ते लोकशाही जगवतात. तुम्ही लोकशाहीची चर्चा करता, ते लोकशाही जगतात. आणि त्यामुळे संविधान बदलणार वगैरे रिकामपणी शिळोब्याच्या गप्पा असतात, ते काही नसतं. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, लोकशाही जाणार असेल, हुकुमशाही येणार असेल तर सगळ्यात पहिले हे लोक मोदींचे भक्त होतील, आम्हीच विरुद्ध बोलू.
बरोबर. हे लोकशाहीच्या नावाने गळे काढणारे जी मंडळी आहेत ना, त्यांनी आता एक नवीन नरेटिव्ह सेटिंग चालू केलेलं आहे की ही जी युती आहे शिवसेना आणि भाजपा, त्यात भारतीय जनता पक्ष डॉमिनंट असणार, कारण त्यांच्याकडे 105 आमदार आहेत. तरीही हे मागची 2.5 वर्ष ते सगळं सहन करत, तोंड दाबून बुक्क्याचा मार, छातीवर दगड ठेवून वावरणं, ह्या सगळ्या गोष्टी होत आल्या. पण आता या जागा वाटपांच्या अनुषंगानं जे चाललंय की काही ठिकाणं भाजप अडवून धरतंय, आग्रही आहे, असा जो काही प्रकार आहे तो इथल्या आपण ज्या मतदारसंघात आता बसलोय लोकसभेच्या, तो दक्षिण मुंबई मतदारसंघ, त्या दक्षिण मुंबईतही भाजपा हा मतदारसंघ मिळावा, भाजपाच्या उमेदवाराने लढवावा यासाठी आग्रही आहे. तर हा आग्रह भाजपाचा का असेल?
नाही, याचं कारण असं आहे की ज्या भूमिकेत आज तुम्ही बघाल तर देशाचं राजकारण आहे आणि अख्खी निवडणूक आहे ही दोन गटात विभागली गेलेली आहे. एक मोदी पाहिजे असे लोक आहेत, दुसरे मोदी नको असे विषय. त्यामुळे निवडणूकच जर मोदींच्या नावावर होणार असेल तर अनेकदा आता तुम्हाला सांगतो, 2014च्या निवडणुकीमध्ये थोडक्यात सुप्रिया सुळे बचावल्या. म्हणजे त्या महादेव जानकरनी जर आपल्या पक्षाचं चिन्ह घेण्याचा हट्ट केला नसता तर सुप्रिया सुळे 2014 मध्ये हरल्या असत्या. कारण कपबशी ही निशाणी मोदींच्या सगळ्या देशावरच्या जाहिरातीमध्ये, टीव्हीवरच्या जाहिरातीमध्ये नव्हती आणि त्यामुळे चिन्ह महत्व. आणि हे इथलं उदाहरण देतो तुम्ही, याच आपण बसलोय त्या भागातलं उदाहरण तुम्हाला देतो. 1977 मध्ये इथून BC Kamble निवडून आले होते आणि BC Kamble Haldhar किसान या जनता पक्षाच्या चिन्हावर निवडून आले होते. 2080 मध्ये निवडणूक झाली, त्यावेळेला याच मतदारसंघात BC Kamble हे जनता पक्षाच्या बरोबरीचे आघाडीतले उमेदवार म्हणून लढले, पण त्यांनी हत्ती निशाणी घेतली आणि ते पराभूत झाले. आणि उरलेल्या सगळ्या जागा मुंबईच्या 5च्या 5, 6 पैकी 5 जागा जनता पार्टी जिंकली, पण फक्त एक ही मध्य दक्षिणची जी जागा होती तेव्हा यालाच मध्य दक्षिण म्हणायचे, त्या जागी BC Kamble हरले जनता पार्टीच्या बरोबर असून आणि RR भोळे हे उमेदवार जिंकले जे काँग्रेसच्या पंजावर लढले होते. तो एकच मुंबईतून काँग्रेस इंदिरा गांधींचा निवडून आला. आणि त्यामुळे जी निशाणी मतदार लवकर रेकग्नाइज करेल त्या निशाणीचा उमेदवार पाहिजे, म्हणून भाजप जास्तीत जास्त जागांसाठी हट्टी आहे. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. तुम्हाला उद्दिष्ट काय? आता मी इथे ऐरोलीहून आलो, मला याने ड्रायव्हरने जे आणलं ते इकडून करी रोड वगैरे कुठून तरी आणलं, तेच समज तो चुनाभट्टीला क्रॉस करून वरळी सीफेसच्या मार्गाने पण आम्ही येऊ शकत होतो. जो सुटेबल असतो तो मार्ग, कारण पोहोचायचंय तिथे आणि लवकर पोहोचायचंय. तर मला असं वाटतं की भाजपचा जो आग्रह आहे तो निशाणी रेकग्नाइज करण्यासाठी आहे, निशाणी रेकग्नाइज करण्यासाठी आहे. आणि त्या दृष्टीने ही जागा भाजपने मागितली आहे. याचं कारण भाजप हा लोकांच्या डोक्यात गेलेला आहे, भाजप की दुसरा कोण, आणि दुसरा कोण ही निशाणी माहिती नसेल तर प्रॉब्लेम होतो. फार मोठ्या प्रमाणावर मतदार कमळावर मत द्यायला रेडी आहे. अशा वेळेला त्याला पहिल्यापासून नवं चिन्ह समजवायचं तर ती अडचण आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आज राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची लढाई एकाच वेळेला निवडणुकीची आहे आणि त्याच वेळेला ती लढाई ही त्यांच्या विरोधातल्या त्यांच्याच पक्षाच्या दुसऱ्या गटाची सुद्धा आहे. त्यामुळे शिंदे किंवा अजितदादा यांनी आपल्या विरोधी गटापेक्षा जास्त निवडून आणणं, म्हणजे 2 किंवा 3 आले चालतील शिंदेचे, कारण उद्धव ठाकरेंचे 1-2 पण येणार नसतील तर तेव्हा 3 किंवा 4 देखील ह्या पक्षांतर्गत विजय असेल. लढाई पक्षांतर्गत आहे, ती काँग्रेस किंवा भाजपला नाही, पण या दोन गटांना पक्षांतर्गत लढाई सुद्धा लढायची आहे आणि म्हणून त्या दृष्टीने बघायला लागतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कालचंही मी मला वाटतं बराच वेळ बोललोय आपण, पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक पहिल्या फेरीचं मतदान झालंय आणि त्याचं आकलन बरोबर होत नाहीये. 2014 किंवा 2019 या दोनही निवडणुका भाजपने जिंकल्या असं आपण म्हणतो, पण आपण मतांची आकडेवारी आणि टक्केवारी बघत नाही. 84चा जो रेकॉर्ड होता तो 14 मध्ये मोडला गेला आणि 14चा रेकॉर्ड 19 मध्ये मोडला गेला. इतकं ॲग्रिगेट वोटिंग झालेलं आहे. आणि काल पहिले जे आकडे आले सोडा, मी काल फायनल आकडा कालपर्यंत बघितला तरी ते म्हणाले आपण रिवाईज होऊ शकतो, अजून सगळे पोहोचलेले नाहीत. तो 64% ॲग्रिगेट आहे पहिल्या राऊंडला.
आणि 2019चा रेकॉर्ड जो आहे तो 66%चा आहे. त्यामुळे त्याच्या जवळ आहे. माझा अंदाज असा आहे की साधारण 68-69% टोटल वोटिंग होईल आणि त्या दृष्टीने जवळपास पहिल्या राऊंडचा आकडा दिसतोय. मित्रांनो, 2009 मध्ये टोटल देशातलं मतदान हे 57% होतं. 64 कमी आहे का सांगा, मग तुम्हाला कळेल आकड्यांची गंमत काय असते.
धन्यवाद भाऊ.